नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सर, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा विनापरवाना जप्त केलेला आहे, किती आरोपी अटक आहेत, कशा पद्धतीची कारवाई करण्यात आली आहे?
आता जे आगामी सण उत्सव जे चालू आहेत त्या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी आमच्या शहरामध्ये पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र तर कारवाई करण्याबाबतची मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने आमचे संपूर्ण गुन्हे शाखा त्या कामाला लागली होती. त्या अनुषंगाने आम्ही विविध प्रमाणे माहिती काढत असताना माझ्या मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश सावंत, सुमित देवकर, कदम, वीर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक मध्य प्रदेशातील तस्कर आहे, एक इसम आहे जो आपल्याकडे आयुक्तालयाच्या आधी म्हणजे पुणे जिल्ह्यात पुणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रांची विक्री करतो. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर छापा रचून त्याच्यावर कारवाई केली. त्याला दिनांक 12 रोजी त्याला आणि त्यासोबत दोन इसमांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांच्याकडून त्यावेळेला आम्हाला 3 शस्त्र आणि स्कॉर्पिओ गाडी आणि इतर मालमत्ता मिळाली, मुद्देमाल मिळाला होता. त्याच्याकडे मग त्यावर आम्ही आळंदी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि पुढे तपास आम्ही केल्यानंतर तपासात त्यांनी ह्या तस्कर जो आहे नवल झांबरे नावाचा इसम आहे, हा नवल झांबरे नावाचा इसम हा बुऱ्हाणपूर मध्य प्रदेश या ठिकाणी राहत होतो. तिथून शस्त्र आणून इकडे विकतो. मग त्यांनी ज्यांना अजून दोन इसमांना इथल्या सराईत गुन्हेगारांना शस्त्र दिलेले होते, पवन शेजवळ नावाचा, त्याच्याकडून आम्ही हस्तगत केले आणि झांबरेकडून आणखीन 3 शस्त्र असे आत्तापर्यंत आम्ही 7 पिस्टल, 14 राऊंड, त्यानंतर 2 मॅगझिन आणि आम्ही हे एक स्कॉर्पिओ गाडी अशी जवळ 15,85,000चा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि अजून आमची कारवाई चालू आहे. त्यामध्ये
पकडण्यात आलेल्या आरोपींवर या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत का?
हे आरोपी आता आम्ही आत्तापर्यंत 5 आरोपी पकडलेले आहेत. त्यामध्ये 5 आरोपीपैकी यातले 3 आरोपींवर पूर्व इतिहास आहे. यातलं एका आरोपीवर तर अनेक गुन्हे आहेत, शेजवळ नावाच्या आरोपीवर, त्यानंतर एक अजून शिवले नावाचा त्याच्यावर यापूर्वीचे आर्म्स ॲक्टचे गुन्हे आहेत. अजून एक कॅनडे नावाचा आरोपी आहे, त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल आहे. हे सगळे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत आणि यामुळे यांच्यावर यांनी शस्त्र कशाकरता घेतले काय याबद्दल अजूनचा तपास चालू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.